श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. पृथ्वीने जणू हिरव्या रंगाचा शालूच पसरून घेतलाय स्वतःच्या अंगाभोवती असं वाटते. श्रावण महिना म्हणजे इंग्रजी वर्षाप्रमाणे ऑगस्ट महिन्यामध्ये येतो आणि जुलैमध्ये भरपूर पाऊस, मोठा पाऊस पडून गेलेला असतो, त्यामुळे सगळीकडे हिरवळ पसरलेली असते. आणि श्रावणामध्ये मात्र पावसाच्या रिमझिम रिमझिम अशा बारीक बारीक सरी येत असतात. कधी ऊन पडते, कधी पाऊस येतो, पण खूप मोठा पाऊस पडत नाही. आणि त्यामुळे श्रावणातलं वातावरण अतिशय आल्हाददायक आणि सुंदर वाटते. हा आमचा कोकण, जणू पृथ्वीवरचा स्वर्ग. सगळीकडे हिरवीगार सुंदर झाडे, अतिशय सुंदर वातावरण. जो येईल तो स्वतःला इथे हरवून बसेल असा हा माझा कोकण. आणि ही आहेत आमच्या अंगणातली झाडं. मी काय फार दूरवर गेलेली नाही, आमच्या घराच्या समोर जे अंगण आहे त्या अंगणात ही झाडं आहेत आणि ह्या झाडांची मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. हे आहे जास्वंदाचं झाड. ह्या जास्वंदाला अतिशय सुंदर फुलं येतात. आज मात्र सगळी फुलं आता पावसामध्ये आलेल्या एकदम हे झाली आहेत, मलूल पडून गेली आहेत, नाहीतर अतिशय सुंदर अशी जास्वंद येतात. जास्वंद म्हणजे अगदी बहुगुणी, केसांसाठी उपयुक्त. जास्वंदाची फुलं तेलात घालून उकळली आणि त्याचं तेल जर लावलं केसांना, ते केस खूप छान वाढतात. हे जास्वंदाचं सुंदरसं झाड आहे. हे पारिजातकाचं झाड. पारिजातकांचा सडाच जणू सकाळी पडलेला असतो. आता पाहूया ही आमच्या दारातली सगळी फळझाडं. पहिलं पाहूया हा माड किती उंच आहे बघा. नारळाच्या झाडाला माड असे म्हणतात. एक माड एका माणसाला पोसू शकतो एवढी त्या माडामध्ये ताकद असते. माडाला कल्पवृक्ष पण म्हणतात, कारण ह्या माडाच्या म्हणजे नारळाच्या झाडाच्या प्रत्येक अवयवाचा उपयोग करून तो विकला जातो.
नारळाचे नारळ म्हणजे ते आधी कच्चे असताना त्याला शहाळं म्हणतात. तिथं खूप महाग आहे, आता 60-70 रुपये एक शहाळ आहे. आता नारळ, त्या नारळाच्या करवंटीपासून किती तरी उपयोगी वस्तू बनवल्या जातात. नारळाची जी झावळ्या म्हणजे पानं जी आहेत त्याच्यापासून पण बरंचसं काय काय बनवलं जातं, चटया वगैरे, टोपल्या बिपल्या. ही काजूची झाडं लाईनीत आहेत सगळी. श्रावणामध्ये काजू नसतो, पण काजूची फळं मात्र, म्हणजे काजूची फळं म्हणजे बी जे आहे काजूचं ते वर्षभर टिकते. आणि काजूचं बी बाहेर असते. आणि काजूचा जो बोंडू म्हणतात त्याला आमच्याकडे, तो बोंडू खूप सुंदर लागतो. ते फळ मीठ बीठ लावून खातात. आणि ज्याला आपण काजू म्हणतो म्हणजे बी, हे असं एक फळ आहे की ज्याची बी फळाच्या बाहेर असते. आणि काजू खूप महाग, 1000 रुपये किलो वगैरे महाग आहे, 1000 रुपये, 1200 रुपये, वेगवेगळ्या क्वालिटीप्रमाणे काजू घ्यावे तसे मार्केटमध्ये आहेत. ही सगळी लाईनीत काजूची झाडं आहेत. काजू, त्याच्या बाजूला माड, हा जास्वंद, किती सुंदर हिरवगार निसर्ग दिसतो आहे. मन अगदी प्रसन्न होते. पावसात हे सगळं असं रान वाढते, सगळं हिरवगार. आणि सगळं रान पण वाढलेलं आहे, त्यामुळे जमीन दिसत नाही, माती दिसत नाही. हे आमचं चिक्कूचं झाड, त्याला भरपूर चिक्कू लागतात. आता बारीक बारीक फळं आलेली आहेत, अजून 2-3 महिने सहज जातील हे चिक्कू मोठे व्हायला. चिकू हे अतिशय चवीला गोड आणि सुंदर फळ आहे. तसेच हे फळ जे आहे चिक्कू, हे पाचक फळ आहे. चिक्कू खाल्ल्यामुळे आपल्याला अन्नाचं पचन चांगलं होते. आणि हे चिक्कू म्हणजे एक पौष्टिक आहे, त्याच्यामध्ये भरपूर जीवनसत्व वगैरे असतात. त्यामुळे चिकू हे आरोग्याला अतिशय फायदेशीर आहे चिक्कू खाणं. चिक्कूचं झाड अगदी मोठं असतं, मध्यम वृक्षामध्ये ह्याची नोंदणी होते, कारण खूप उंचीपर्यंत वाढत नाही आंब्यासारखं, मध्यम वाढते. पण चांगल्या ह्याला भरपूर फांद्या बिंद्या येतात. ही सगळी लाईनीत चिक्कूची झाडं आहेत.
ही चिक्कूची छोटी छोटी फळं आहे आली आहेत आत्ताशी. ही पूर्ण चिक्कू पिकून मोठा व्हायला जवळजवळ 2 महिन्याचा काळ जातो. पण चिक्कू अतिशय गोड लागतात. हे पेरूचं झाड. पेरू म्हणजे बहुगुणी, बहुऔषधी, खूप पेरूचे उपयोग. पेरूची पानांचा पण खूप उपयोग होतो. पेरूचं तर फळ लोकांमध्ये उगाच एक समज आहे की पेरू खाल्ल्यामुळे सर्दी खोकला होतो. अजिबात नाही. पेरू खाल्ल्याने उलट सर्दी खोकला बरा होतो. थोडासा हे आंबटपणा त्याला असतो, पण पेरूमुळे शरीरामध्ये प्रतिकारक शक्ती, रोगप्रतिकारक शक्ती खूप वाढते. तसेच ह्याच्यामध्ये भरपूर जीवनसत्व आहे पेरूमध्ये. भरपूर म्हणजे एक संत्र खाल्ल्यामुळे जेवढं जीवनसत्व मिळते त्याच्यात चौपट जीवनसत्व आपल्याला एक पेरू खाल्ल्यामुळे मिळतं. एवढं पेरूचं फळ एकदम हे आहे, काय महत्त्वाचं आहे शरीराला आपल्या, उपयोगी आहे. तर पेरू खाणं अत्यंत आवश्यक आहे. पेरूचं बी पण औषधी आहे, पेरूची पानं पण औषधी आहे. पेरूची पानं गरम पाण्यामध्ये उकळून त्या पाण्यामध्ये नंतर अर्धा लिंबू पिळून थोडासा मध घालून ते पाणी प्यायल्याने आपल्याला रोगप्रतिकारक शक्ती खूप वाढते आणि शरीरामध्ये म्हणजे असे काही व्हायरस वगैरे नको असलेले जे हे असतात ते सगळे त्या पाण्याबरोबर निघून जातात, घटक शरीरातले नको असलेले. त्यामुळे पेरू खावा माणसाने सीझनमध्ये. जे आता हे पेरूचं सीझन आता आहे चालू, आता पेरू येणार भरपूर. तर पेरू शरीराला अत्यंत आवश्यक असं फळ आहे. उष्णकटिबंधीयच फळ आहे ते. केळी केळी हे फळ असं आहे जे वर्षभर मिळते, सगळ्यांना परवडणारं तर आहेच, परंतु केळीमध्ये इतके भरपूर म्हणजे शरीराला उपयुक्त असे घटक आहेत की केळी खाल्ल्यामुळे आपल्याला आजार पण येत नाही. जसं लोकं सांगतात सफरचंद खा एक आणि आजारापासून दूर राहा, केळी खाल्ल्यामुळे आपण आजारापासून दूर राहतो. 2 केळी आणि दूध प्यायल्यानंतर एका माणसाचं जे पूर्ण जेवण जेवल्यानंतर जे शरीराला फायदे मिळतात ते फायदे आपल्याला त्या 2 केळी आणि दुधामुळे मिळतात. त्यामुळे केळी खाणे पण अत्यंत आवश्यक आहे. केळी हे खूप उपयुक्त शरीराला असं आहे. इथे आमचं अननसाचं पण झाड आहे, अजून पण त्याला अजून काही हे नाही आलेलं आहे. हे अननस. हा आंबा सगळ्यांचं लाडकं फळ, फळांचा राजा आंबा. हे पण काही मे महिन्यात येणारं फळ आहे, एका वर्षभर मिळत नाही. हे रायवळ आंबे आहेत.
कलमी आंबे तिकडे आहेत. हे रायवळ आंब्याचं झाड आहे, पण आंबे इतके गोड आहेत ना, खूप मोठं झाड आहे आंब्याचं. आंबे तर हे सीझनल फळं आहेत, ती ज्या सीझनमध्ये जेव्हा मिळतात तेव्हा खाऊन घ्यायची असतात. अतिशय चवीला उत्कृष्ट असं हे फळ आहे. काय मी सांगणार, सगळ्यांनाच माहिती आहे. आंब्याच्या पानांचा पण आपण उपयोग करतो घराला तोरण बिरण बांधण्यासाठी. ती तिकडे लांबपर्यंत दिसत आहे ती सगळी चिक्कूची आणि पेरूची भरपूर झाडं आहेत. केळी आहे, अननसाची पण भरपूर झाडं आहेत, आंबे आहेत खूप, चिक्कूची खूप झाडं आहेत. ती लागतच जातात. मग जसं आपण चिक्कूच्या बिया फेकत जातो खाऊन, तशी कुठच्या कुठच्या बिया उगवतात आणि रुजून तिथे झाडं येतात. ती काजूची झाडं. हे रामफळ, बहुतेक जणांना हे रामफळाचं नाव माहीत नसेल, सीताफळ माहिती आहे. जसं सीताफळ अत्यंत उपयुक्त म्हणजे उपयोगी आहे शरीराला. सीताफळ खाल्ल्यामुळे डायबिटीस वगैरे सगळ्या रोगांवर त्याचा म्हणजे असं हे होतं, परिणाम होतो. म्हणजे ज्यांना डायबिटीस वगैरे त्यांनी सीताफळ भरपूर खावं. तसंच रामफळ पण तेवढंच बहुगुणी उपयोगी आणि सीताफळासारखीच त्याची चव असते. आतमधून ती सीताफळांसारखंच असतं सेम, तसेच बिया असतात. फक्त सीताफळामध्ये बिया जास्त असतात आणि त्याला तो गर असतो ना कमी, तसं नाही, रामफळामध्ये तो गर जास्त असतो आणि त्या मानाने बिया कमी असतात. हे रामफळ. हा फणस दिसला का? फणसाची फळं आता नाही. आंबा, फणस, काजू ही सगळी एप्रिल मे मधली फळं आहेत. सुट्टीमध्ये मुलं जेव्हा मुंबईहून गावी येतात तेव्हा त्यांना आंबा, काजू, फणस, जांभूळ, जांभूळ पण आहे आमचं जांभळाचं झाड. तर ही इथे समोरच्या समोर हे रामफळ, हा काजू, हा माड, हा फणस. फणसाची फळं ही एवढी मोठे मोठे फणस लागतात. आणि मग त्या फणसाचे जे गरे, त्याला आम्ही आठळ्या पण म्हणतो, ते गरे काढून त्याच्यातल्या ज्या आठळ्या म्हणजे बिया, त्या बिया काढून सुकवून त्याची भाजी खूप छान लागते. कच्च्या फणसाची पण भाजी करतात आणि पिकलेले गरे आपण ते खातो.
अळू त्याची भाजी करतात. हे रामफळ आहे, पण आता हे पूर्ण सुकून कुजून गेलं आहे, काढलं नाही त्याच्यामुळे. आम्ही पण आत्ताच आलो. रामफळ अगदी सीताफळासारखंच असतं, पण बिया कमी थोड्या. या सर्व फळांमधलं तुमचं आवडतं कोणतं फळ आहे ते नक्की सांगा. आणि आमच्या अंगणातली झाडं आवडली की नाही तेही नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे श्रावणातलं वातावरण आहे ना, आनंददायक, आल्हाददायक. डोळ्यांना नुसते दिसलं तरी किती बरं वाटते, किती प्रसन्न वाटते. उगाच नाही की कोकणाला स्वर्ग म्हणत पृथ्वीवरचा. कशी गर्द झाडी पसरली आहे. जणू झाडांमध्ये चढाओढ लागलेली असते ऊन मिळवण्यासाठी, त्यामुळे जास्तीत जास्त उंच वाढून ऊन मिळायला पाहिजे म्हणून त्यांची एकमेकांमध्ये ही अशी स्पर्धा लागलेली असते उंच वाढण्यासाठी. कारण प्रत्येकाला ऊन हवं असते, कारण उन्हातच ते स्वतःचं अन्न बनवू शकतात. हा पेरू केवढा बहरलाय पानांनी, आणि फळं पण आहेत, लांब आहे त्यामुळे दिसत नाही. बरीच फळं आलेली आहेत पेरूची. हा आंबा, हे रामफळ. आवडल्यास मला नक्की कळवा व्हिडिओ कसा वाटला तो.